पोलादपूर ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ-जोगेश्वरी जत्रा उत्सव 2025 उत्साहात संपन्न. पोलादपूर तालुक्याचा प्रमुख धार्मिक सोहळा श्री काळभैरवनाथ-जोगेश्वरी जत्रा उत्सव दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी चैत्र शुद्ध द्वादशीला मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. या पवित्र दिवशी तालुक्यातील विविध गावातील ग्रामदेवतांच्या पालख्या आणि सासनकाठ्या मोठ्या शिस्तबद्ध आणि भक्तिपूर्ण वातावरणात पोलादपूर येथे दाखल झाल्या. सडवली, काटेतळी, चराई, वाकण, मोरगिरी, गावठाण, चांभारगणी, फौजदारवाडी या गावातील प्रमुख ग्रामदेवता जत्रेत सहभागी झाल्या. खालुबाजा परिसरात भाविकांनी श्री काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेचे दर्शन घेतले. यावर्षीचा विशेष आकर्षण ठरलं ते काटेतळी श्रीराम वरदानी देवस्थानतर्फे आयोजित शिवतांडव यात्रा. या अनोख्या आणि भव्य कार्यक्रमात पोलादपूरसह परिसरातील तसेच गुजरातमधील सुरत, बडोदा आणि महाराष्ट्रातील पुणे येथून आलेल्या भाविकांचा मोठा सहभाग होता. यामुळे जत्रेला राज्य व राज्याबाहेरूनही खूप प्रतिष्ठा मिळाली. उत्सवाच्या यशस्वी आयोजनाची जबाबदारी देवस्थान समितीने अत्यंत योग्यरित्या पार पाडली. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम आणि मान्यवरांची उपस्थिती यामुळे जत्रेला अधिक वैभव प्राप्त झाले. उत्सवामध्ये लोकांसाठी विविध खाऊचे स्टॉल्स, खेळणी, उंच आकाश पाळणे तसेच लहानग्यांसाठी खास आकर्षण असलेले दुकान या साऱ्यामुळे जत्रा आणखीन रम्य, आनंददायक आणि संस्मरणीय ठरली. या जत्रेच्या माध्यमातून लोकांच्या धार्मिक श्रद्धा, परंपरा आणि एकात्मतेचा अनुभव भाविकांना मिळाला. पोलादपूर ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ-जोगेश्वरी जत्रा उत्सव 2025 हा एक सुखद, मंगल आणि उत्साही समारंभ ठरला, असे सर्व स्तरातून मानले जात आहे. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, Mi24Taas, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.